गेल्या 8 दिवसापासून राज्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये पावसानं उघडीप दिली आहे. गणेश मूर्ती विसर्जन झाल्यानंतर पावसानं विश्रांती घेतल्यानं नागरिकांना दिलासा मिळालाय. आता राज्यात पाऊस पुन्हा एकदा सक्रिय होणार आहे. राज्यातील बहुतांश जिल्ह्यात 13 ते 18 सप्टेंबर या काळात मुसळधार पाऊस कोसळण्याची शक्यता हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख यांनी वर्तवली आहे. राज्यात पुन्हा एकदा पाऊस सक्रिय होणार असल्याचा अंदाज आहे. हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी हा अंदाज वर्तवलाय. गेल्या महिन्यात राज्यातील अनेक जिल्ह्यात जोरदार पाऊस झाला. काही ठिकाणी पूरस्थिती झाली. अतिवृष्टी झाल्यानं खरीपातील शेतपिकांचं अतोनात नुकसान झालंय. दरम्यान आता मान्सून अंतिम टप्प्यात आला असून गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रातील हवामान कोरडं आहे. पण लवकरच राज्यात पुन्हा पाऊस सक्रिय होणार आहे. मराठवाडा, नांदेड, उमरखेड, किनवट या भागात आजपासून 18 तारखेपर्यंत पावसाची शक्यता आहे. तसंच लातूर, नांदेड, परभणी, बीड, हिंगोली भागात 13 सप्टेंबरपासून अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. 18 सप्टेंबरपर्यंत या भागात पाऊस कायम राहणार आहे. तर पश्चिम महाराष्ट्रातील Kolhapur, सोलापूर, सांगली, सातारा, पुणे आणि अहिल्यानगर या भागात 13 सप्टेंबरपासून पाऊस सुरू होईल. 18 सप्टेंबरपर्यंत या भागात पाऊस पडत राहील. त्याचप्रमाणे मुंबई, पालघर, ठाणे या भागातही 13 ते 18 सप्टेंबरपर्यंत पाऊस पडेल असा अंदाज वर्तवण्यात आलाय.